बाबा.
काय बेटा?
तुम्हाला पाणीपुरी बनवून देऊ का?
तुला पाणीपुरी बनवता येते का?
हो.
दे बर पटकन बनवून. Thank you Shravani.
Welcome.
तर मित्रांनो, श्रावणीने आपल्याला ही पाणीपुरी बनवून दिलेली आहे. कशी आपण खाऊन बघू.
त्याच्यावर पाणी पण टाकलेलं मी.
पाणी पण टाकलं?
हो.
ओके, मी खाऊन बघतो हा तुझी पाणीपुरी कशी येते. वाव, लय भारी आहे श्रावणी, तू बनवलेली पाणीपुरी. Thank you.
Thank you पप्पा, तुम्हाला लय आवडता.
ओके बेटा.
आज मला घ्यायला येते ना, मला लय आवडता तुम्ही.
हा करत. ओके, thank you बेटा.